नमस्कार आजची कथा विठ्ठल कथा, एकदा पुंडलिक नावाचा तरुण काशीच्या प्रवासाला निघाला होता तो जंगलातून जात असताना त्याचा रस्ता चुकला तेव्हा त्याला वाटेवर एक आश्रम दिसलं ते आश्रम एका कुकुटस्वामीचे होते आश्रमात पोहोचल्यानंतर पुंडलिकाने महर्षी कुकुटांना काशीला जाण्याचा मार्ग विचारला तेव्हा ऋषीने सांगितले की आजपर्यंत ते कधी काशीला गेले नाही आणि त्यामुळे त्यांना मार्गही माहीत नाही हे ऐकून पुंडलिक ऋषीची खिल्ली उडवत म्हणाला तुम्ही कसले ऋषी आहात जे स्वतःला ऋषी समजतात आणि एकदाही काशीला गेले नाही कुकुट ऋषीची खिल्ली उडवून पुंडलिक पुढच्या प्रवासाला निघाला पुंडलिक आश्रमापासून थोड्याच अंतरावर गेला असताना त्याला काही स्त्रियांचा आवाज ऐकू आला आवाज कुठून येत येत होता हे इकडे तिकडे बघितल्यावर त्याला कळाले की आवाज आश्रमातून येत आहे आश्रमात एकही बाई नव्हती म्हणून तो पुन्हा आश्चर्यचकित होऊन आश्रमाच्या दिशेने निघाला जेव्हा तो आश्रमात पोचला तेव्हा त्याला ते दिसले की तीन स्त्रिया पाण्या पाण्याने आश्रमाची स्वच्छता करत आहे जेव्हा त्याने त्यांना विचारले तेव्हा त्याला कळले की त्या तीन स्त्रिया आई गंगा आई सरस्वती आई यमुना आहेत पुंडलिक आचार्याने स्तब्ध झाले काशीचे दर्शन सोडा तेथेच जाण्याचा मार्गही माहीत नस नसणाऱ्या ऋषीच्या आश्रमाचे पवित्र हे तिघे कसे राखत आहेत तेव्हा आई गंगा यमुना आणि सरस्वती यांनी त्याला सांगितले की मनाला पवित्रता आणि पूज्यता असल्यावर आपण पवित्र स्थळांना भेटी द्याव्यात किंवा कर्मकांड करावेत हे आवश्यक नाही कुक्कुट ऋषीने आपल्या जीवनात प पवित्र चित्ताने आपल्या आईवडिलांची सेवा केली आहे त्यांचे सर्व आयुष्य एकीकडे समर्पित केले आहे आणि म्हणून त्यांना मोक्ष मिळू शकेल एवढीच योग्यता प्राप्त झाली आहे पुंडलिक आपल्या वृद्ध आईवडिलांना सोडून काशीसाठी निघाला होता यामुळे त्यांचे डोळे उघडले कारण त्याने आपल्या आईवडिलांची त्यांना काशीत घेऊन जाण्याची विनंती पूर्ण केली नव्हती आणि स्वतः मोक्षासाठी भटकत होता तो घरी आपल्या आईवडिलांकडे परतला आणि त्याने त्याच्या पालकांना काशीत आणले या घटनेनंतर पुंडलिकाचं आयुष्य बदलून गेलं आता त्याचा जीव आईवडिलांच्या सेवेत जात असे पुंडलिकांची मातृपितृभक्ती इतकी अम अमर्यादा होती की एकदा भगवान कृष्णालाही पुंडलिकांच्या घरी जाण्याचा मोह झाला भगवान श्रीकृष्ण पुंडलिकाच्या घरी पोहोचले तेव्हा पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करत होता देव आपल्या घरी पाहुणे म्हणून आलेले आलेला पाहून त्याला खूप आनंद झाला पण त्याचे मन जराही विचलित झाले नाही त्याने आपल्याजवळ पडलेली एक वीट देवाला उभं राहण्यासाठी दिली आणि तो आपल्या आईवडिलांच्या सेवेत लीन झाला आई वडिलांची सेवा केल्यानंतर पुंडलिक भगवान श्रीकृष्णांसमोर गेला आणि त्यांच्याकडे क्षमा मागितली त्यांची मातृपितृभक्ती पाहून भगवान श्रीकृष्ण खूप प्रसन्न झाले आणि त्यांची पुंडलिकाला वरदान मागायला सांगितले पुंडलिक म्हणाला देव स्वतः माझी परीक्षा करतात तेव्हा मी आणखी काय मागू पण भगवान श्रीकृष्णांनी आग्रह केला तेव्हा पुंडलिक म्हणाले की तुम्ही पृथ्वीवर राहा आणि भक्तांची काळजी घ्या तुमच्या भक्तावर तुमची सावली असू असू द्या तेव्हापासून भगवान श्रीकृष्ण तेथे ते नेवास करण्यास राजी झाले आणि ती जागा म्हणजे पंढरपूर आपण विठ्ठोबा म्हणून ओळखले जाऊ असे त्यांनी सांगितले विठोबाचा अर्थ विठेवरी उभा देव असाही आहे पंढरपुरात असलेली विठ्ठलाची मूर्ती स्वयंभू आहे आणि कोणत्याही शिल्पकाराने कोरलेली नसून ती अस्तित्वातच त्याचा आकारात आली आहे तुम्हाला कथा आवडली असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा धन्यवाद